मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की नोकरी करून सुद्धा आपण आयुष्यात कशा पद्धतीने श्रीमंत होऊ शकतो. बरेच लोक म्हणतात की बिझनेस पर्सन जो आहे तो लाईफमध्ये पुढे जातो. हे खरं आहे मित्रांनो, बिझनेस करणारा व्यक्ती आयुष्यामध्ये पुढे जातोच, पण असं नाहीये की जॉब करणारा व्यक्ती सुद्धा आयुष्यामध्ये खूप श्रीमंत, प्रचंड श्रीमंत होऊ शकतो. जॉब करणारा व्यक्ती सुद्धा त्याच्या आयुष्यामध्ये पन्नास कोटी, शंभर कोटी, दोनशे कोटी, हजार कोटीचा पोर्टफोलिओ मित्रांनो तयार करू शकतो. हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. जे लोक नवीन लोक आहेत, जे फर्स्ट टाइम आपल्या YouTube चॅनलवरती आलेले आहेत, नवीन लोकांसाठी सांगतो मित्रांनो, आपल्या YouTube चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या ह्या YouTube चॅनलवरती प्रत्येक सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी रात्री आठ वाजता आपला शेअर मार्केटच्या वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ, फ्री ट्रेनिंगचा व्हिडिओ रिलीज होणार आहे. मी स्वतः त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये दहा पंधरा वीस मिनिटांमध्ये डिटेलमध्ये प्रशिक्षण देणार आहे आणि ते पण फ्री ऑफ कॉस्ट आपलं राहणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो लगेच आपला हा भारती शेअर मार्केट मराठी हा YouTube चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या मोबाईलमध्ये बेल आयकॉन हिट करून ठेवा आणि सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रात्री आठ वाजताचा टाइम लक्षात ठेवा आणि त्यावेळेला बरोबर फ्री ट्रेनिंग अटेंड करण्यासाठी मित्रांनो तुम्ही आपल्या YouTube चॅनलवरती येत चला. आणि मित्रांनो, नोकरीमध्ये श्रीमंत होण्यासाठी आपल्याकडे एक जबरदस्त रूल आहे आणि हा रूल खूप फेमस आहे. खूप सारे फायनान्शियल प्लॅनर ह्या यूजचा ह्या रूलचा उपयोग करतात. Rule of fifty thirty twenty, पन्नास तीस आणि वीसचा नियम असं त्या ह्याला म्हणतात. आपण इथं स्क्रीनवरती पण पाहतोय की रूल ऑफ फिफ्टी थर्टी आणि ट्वेंटी, ह्याच्यामध्ये फिफ्टी थर्टी ट्वेंटी म्हणजे काय नेमकं, तर एक लक्षात ठेवायचं, आपल्या कुटुंबामध्ये म्हणजे टोटल फॅमिली, टोटल फॅमिलीचा मंथली इन्कम पाहायचा अगोदर. सगळ्यात महत्वाचं फॅमिलीचा काय करायचं आपल्याला, टोटल मंथली इन्कम. आता फॅमिलीचा मंथली इन्कम समजा तुमच्या कोणाच्या फॅमिलीचा मंथली इन्कम हजबंड वाईफ दोघं मिळून समजा तीस हजार असेल, कोणाचा वीस हजार असेल, कोणाचा पन्नास हजार असेल. आपण जर हा जो रूल बघतोय आपण हा फिफ्टी थर्टी ट्वेंटी हा जो रूल आहे हा पूर्ण कुटुंबासाठी आहे मित्रांनो आपल्या, म्हणजे पूर्ण फॅमिलीचं. कारण आपला जो इन्कम आहे आपल्या फॅमिलीमध्ये आपले कुणी हजबंड वाईफ, कुणी आपले मदर फादर, बऱ्यापैकी पूर्ण फॅमिली एकत्र कुटुंब असतं आणि आपल्याला संपूर्ण फॅमिलीला पुढे घेऊन जायचं आहे. असं नाही की आपण स्वतःलाच, आपल्या सगळ्या फॅमिली आपण एकत्र राहत असतो आणि आपल्या एकमेकांवरती जीव असतो आपल्या फॅमिलीमध्ये, बरोबर का नाही, आपल्या एकमेकांशी रिलेशन असतं. त्याच्यामुळे आपल्याला जे फायनान्शियल प्लॅनिंग बघतोय आपण की नोकरीमध्ये सुद्धा आपण कसं श्रीमंत व्हायचं, तर आपल्या पूर्ण फॅमिलीला सोबत घेऊन मित्रांनो आपल्याला पुढे जायचं. मग रूल ऑफ फिफ्टी थर्टी ट्वेंटीमध्ये काय येतं, आपल्या पूर्ण फॅमिलीचा मंथली इन्कम अगोदर सगळ्यात आपल्याला कॅल्क्युलेट करायचा. सपोज आपल्या एक फॅमिलीचा मंथली इन्कम वीस हजार आहे, तीस हजार आहे, पन्नास हजार आहे. ते एक छोटंसं एक्झाम्पलने आपण स्टार्ट करूयात की आपल्या फॅमिलीचा मंथली इन्कम समजा फॉर एक्झाम्पल वीस हजार सॅलरी आहे सगळ्यांची मिळून, किती आहे समजा ट्वेंटी के. आता वीस हजारामध्ये काय होईल, ह्याच्यामध्ये फिफ्टी थर्टी ट्वेंटी सगळ्यात महत्वाचं ह्याच्यामध्ये पन्नास टक्के जे आपलं हिस्सा आहे तो पन्नास टक्के हिस्सा आपल्याला द्यायचा आहे नीड्सला, म्हणजे आपल्या बेसिक गरजा. आपल्या टोटल जर आपल्या फॅमिलीमध्ये एकूण उत्पन्न जर वीस हजार असेल तर त्यातले पन्नास टक्के जो पैसा आहे तो आपल्याला काय करायचा आहे, बेसिक्स नीड्सला यूज करायचा. आपल्याला पन्नास टक्के पैसा काय करायचा आपल्याला बेसिक्स नीड्सला आपल्याला तो यूज करायचा आहे. सगळ्यात पन्नास टक्के नीड्स आता नीड्स म्हणजे काय की आपल्या बेसिक गरजा, अन्न वस्त्र निवारा हे माणसाच्या बेसिक गरजा आहेत. आपल्या मुलांचं शिक्षण, आपल्या त्याच्यानंतर आपले मेडिकलचे आपले हेल्थ इन्शुरन्स असेल, Term Insurance असेल, जे काय बेसिक जे आपल्याला टाळता येणार नाही, आपलं अन्न वस्त्र निवारा जे रोज लागतं ते, आपल्या घराचं भाडं, बरोबर का नाही, ते एक गोष्ट आली. आपल्या मुलांचं शिक्षण तो एक आपल्या बेसिक नीडमध्ये येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय मित्रांनो, आपला टर्म आणि हेल्थ इन्शुरन्स हा सुद्धा बेसिक गरजेमध्ये आजच्या काळामध्ये पकडला जातो, त्याचा प्रीमियम. म्हणजे हे सगळं मिळून जे बेसिक गरजा आहेत, आपला घर खर्च आहे ना तो आपला पन्नास टक्क्यांमध्ये भागला पाहिजे. त्याच्यामध्ये काय आलं, घर खर्च, अन्न वस्त्र निवारा, कपडे वगैरे त्या गोष्टी, त्याच्यानंतर आपला टर्म आणि हेल्थ इन्शुरन्स आणि मुलांचं शिक्षण, हे आपलं बेसिक गरजेमध्ये मित्रांनो येतं. आणि हे लक्षात ठेवा, हे जर तुमचा जर कॅल्क्युलेशन बघा अगोदर, आता तुम्हाला काय करायचंय, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला स्वतः एका पेपर घ्यायचा, एक छोटासा, आणि पेपरवर कॅल्क्युलेट करायचंय, यार खरंच माझ्या आता कुटुंबाचा सगळ्या घराचा इन्कम किती आहे बरं, माझे वडील एवढं पेन्शन येतंय, मला बायकोला एवढी सॅलरी येते, मला एवढी सॅलरी येते, बरोबर का? थोडंसं सिरियस व्हा, एक पेपर पेन घेऊन बसा, कारण आपण ह्या गोष्टीला इम्प्लिमेंट करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता आपण शिकलो बघतो, कारण बऱ्याच लोकांना कळत नाही की आपला इन्कम किती आहे टोटल फॅमिलीचा, आपण खर्च किती करतोय, आपण इन्व्हेस्ट किती करतोय, आपली आपली संपत्ती किती, आता ह्या गोष्टींवरती आतापर्यंत आपण विचार केलेला नाहीये. पण मित्रांनो आता काळ बदललेला आहे. आपल्याला जर लाईफ एन्जॉय करायचं असेल तर पैशांचं सायन्स, पैशांचं विज्ञान अगोदर आपल्या हिशोब सगळा कॅल्क्युलेशन आपल्या समोर पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टींचं आपल्याला अनालिसिस करून मगच लाईफमध्ये पुढे जायचं, हे सगळ्यात गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात आली तुमच्या की पन्नास टक्के जेवढा मंथली खर्च आहे, इन्कम आहे कुटुंबाचा, त्याच्या पन्नास टक्केपर्यंत तुम्ही पैसा काय करू शकता, तुमच्या मंथली गरजा भागवण्यासाठी त्यातल्या तुम्ही पन्नास टक्के यूज करू शकता. हे झालं रूल ऑफ फिफ्टी. आता रूल ऑफ थर्टी, तर थर्टी पर्सेंट काय करायचं आपल्याला, थर्टी पर्सेंट आपल्याला वॉन्ट्स. आता वॉन्ट्स म्हणजे काय की बाबा जे गोष्टी आपल्याला म्हणजे आपल्याला मोबाईल घेणं झालं, बरोबर का नाही, आपल्या मोबाईल घेणं झालं, आपलं इलेक्ट्रॉनिक वस्तू झाल्या, आपल्याला एंटरटेनमेंट झालं, आपल्याला पिक्चर बघायला जायचंय, तर ह्याच्यासाठी काय असेल आपल्याला, तर ट्वेंटी पर्सेंट आपल्याला मोबाईल घ्यायचा आहे एखादा, तर थर्टी पर्सेंट आपण वॉन्टसाठी यूज करू शकतो. म्हणजे वीस हजारामधले इथं किती गेले आपल्या, इथं वीस हजारामधले आपले इथं गेले दहा हजार, नीड्सला किती गेले आपले दहा हजार, बरोबर. तर आता ह्याला तीस टक्के वॉन्ट्सला म्हणजे किती झाले आपले, वीस त्रिक साठ म्हणजे सहा हजार झाले, बरोबर का नाही. सिक्स के म्हणजे सहा हजार, टेन के म्हणजे टेन हजार आपले नीड्सला गेले, सहा हजार आपले कशाला गेले, आपले वॉन्ट्सला गेले. म्हणजे जे आपल्याला वाटतं बाबा मला फॅमिलीला आठवड्यातून एकदा पिक्चर बघायला जायचंय, मला एखादा मोबाईल घ्यायचा आहे, मग दोन तीन महिन्याचा पैसे एकदम सासून सहा दहा हजाराचा, पंधरा हजाराचा, अठराचा मोबाईल घेतला, तर ह्याच्या पलीकडे जायचं नाही मित्रांनो. डिसिप्लिन हे खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, twenty percent twenty percent amount राहिली ती काय करायचं आपल्याला, ट्वेंटी पर्सेंट आपल्याला हे काय करायचे आहेत? इन्व्हेस्ट करायचे आहेत. काय करायचे आहेत? Invest, save and invest. Me save म्हणतच नाही तुम्हाला, सास म्हणजे बचत करूच नका, डायरेक्ट ट्वेंटी पर्सेंट काय करायचं आपल्याला? इन्व्हेस्ट करायचे आहेत. म्हणजे आपल्या पूर्ण फॅमिलीच्या उत्पन्नातलं महिन्याला जेवढं आपल्या पूर्ण फॅमिलीतलं उत्पन्न येतंय तर त्यातले वीस टक्के आपल्याला टोटली इन्व्हेस्ट करायचे आहेत. आणि त्यासाठी काय करायचं तुम्हाला आयडिया सांगतो, आपल्याकडनं तसं फोर्सफुली होत नाही. त्यासाठी काय करायचं, दोन अकाउंट ठेवायचे नेहमी. कशाचे? दोन अकाउंट, एक रेग्युलर यूजचं एक अकाउंट आणि इन्व्हेस्टमेंटसाठी एक बँक अकाउंट. वीस हजार रुपये आले ना, पहिल्यांदा इकडे आपले वीस टक्के म्हणजे किती? चार हजार रुपये. किती येतात इथं? वीस टक्के म्हणजे चार हजार. पहिल्यांदा चार हजार रुपये इन्व्हेस्ट सेव्हिंगच्या अकाउंटला टाकून द्यायचे, इन्व्हेस्टमेंटच्या अकाउंटला टाकून द्यायचं बँकेमध्ये. लक्षात आलं तुमच्या? मग बँकेमधल्या वेगळ्या अकाउंटला चार हजार पडले की मग ते डायरेक्ट इन्व्हेस्ट करायचे. मग ते इन्व्हेस्टमेंट कशामध्ये करायची? मग शेअर्समध्ये असेल, म्युच्युअल फंडमध्ये असेल, शक्यतो डायरेक्ट शेअर्समध्ये, इक्विटीमध्ये करा. तर सांगायचं तात्पर्य काय, हे लक्षात आलं? रूल ऑफ फिफ्टी, थर्टी आणि ट्वेंटी. आता नंतर आता ज्या वेळेस आपल्याला बऱ्याच लोकांचं असं असतं मित्रांनो, आता हे पाहिलं आपण एक एक आपण एक ॲव्हरेज गरीब फॅमिलीचं पाहिलं की वीस हजार आज बऱ्यापैकी सगळेच लोक कमवत आहेत महिन्याला. पण बऱ्यापैकी आपला समजा उत्पन्न वाढलं, काय होतं दर पाच वर्षाला बऱ्यापैकी उत्पन्न डबल होतं. म्हणजे जे लोक एज्युकेटेड आहेत, ॲव्हरेज मिडल क्लास लोक आहेत, मला तर दर एक पाच वर्षामध्ये म्हणजे दहा पंधरा वीस टक्के जरी सॅलरीमध्ये जरी हाईक मिळाली तरी पाच वर्षामध्ये कंपाऊंडिंगमुळे सॅलरी डबल होते, बरोबर का नाही? पण पाच वर्षामध्ये आपली समजा उत्पन्न डबल झालं, मग ह्याचा अर्थ आहे का आपल्याला खर्च डबल करायचे आणि इन्व्हेस्टमेंट पण डबल करायचे? तर काय करायचे, तर त्यावेळेस ज्यावेळेस आपला इन्कम वाढतो तर त्यावेळेस काय करायचं, rule of forty twenty forty. म्हणजे काय करायचं, ज्यावेळेस आपलं उत्पन्न वाढेल, बघा मी तुम्हाला सांगतो, म्हणजे उत्पन्न आपलं पाच वर्षामध्ये काय झालं, समजा आपल्याला पगार होता आपला वीस हजार, आता आपला किती पगार झाला, चाळीस हजार झाला. आपली सॅलरी किती झाली टोटल, कुटुंबाचं चाललंय हे सगळं, मग एकट्याच नाही, मग एकटा असेल फॅमिलीमध्ये उत्पन्न कमवणार तर एकटा पकडायचं, आणि जर कुटुंबामध्ये दोन तीन लोक असतील कमवणारी तर दोन तीन लोकांचं मंथली सॅलरी पकडायची. आता समजा आपलं फोर्टी के सॅलरी आहे मंथली, असं पकडू आपण की आता कुटुंबाचं उत्पन्न झालं चाळीस हजार, मग त्याच्यामध्ये आपण नीड्सला किती ठेवणार, बरोबर का नाही, नीड्सला, आणि त्याच्यानंतर आपण वॉन्ट्सला किती करणार, बरोबर का नाही, आणि त्याच्यानंतर आपण इन्व्हेस्ट किती करणार, बरोबर का नाही. तर हे तीन मुद्दे. तर आपण मग नीड्सला काय करायचं फोर्टी पर्सेंट, त्याच्यानंतर आपण वॉन्ट्सला किती करायचं ट्वेंटी पर्सेंट, आणि इन्व्हेस्ट इन्व्हेस्टला किती करायचं फोर्टी पर्सेंट, बरोबर का नाही. आता ह्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर नीड्सला येतात किती, चाळीस हजाराच्या चाळीस टक्के म्हणजे सोळा हजार, बरोबर का नाही, सोळा हजार येतात. वॉन्ट्सला किती येतात तर चार दोन्ही आठ हजार, आणि ह्याला किती येतात इन्व्हेस्टला येतात सोळा हजार, बरोबर का नाही. म्हणजे आपल्याला वीस हजार सॅलरी होते त्यावेळेस किती इथं होते ते, इथं दहा हजार येत होते, वीस हजार सॅलरी होते ते, इथं किती येत होते आपल्याला ह्याला थर्टीने तर सहा हजार येत होते, आणि इथं किती येत होते आपल्याला चार हजार येत होते आपल्याला ज्यावेळेस वीस हजार सॅलरी होती, बरोबर का नाही.
आपल्याला ज्यावेळेस वीस हजार सॅलरी होते आणि इथं आपल्याला चाळीस हजार सॅलरी वाढली, तर आपल्याला काय करायचं बघा, म्हणजे जरी आपलं उत्पन्न काय झालं आता डबल झालंय, दहाचे वीस आपल्याला वीस हजाराचे चाळीस झाले, मग लगेच आपण दहाचा खर्च वीस करायचा का, तर नाही करायचं, सोळा म्हणजे चाळीस टक्क्यावरती कंट्रोल करायचं. जस जसं उत्पन्न वाढेल ना मित्रांनो, आता अंबानीचं उत्पन्न महिन्याला हजार कोटी रुपये आहेत, मग तो हजार कोटी खर्च करणार आहे का नाही, त्याचं काय होणार, त्याची इन्व्हेस्टमेंट जास्त होणार, त्याचा कॉस्ट जे आहे नीड्स त्याच्या कमी, कारण माणूस नंतर एका ठराविक लेवल नंतर माणूस काही सोनं खाऊ शकत नाही किंवा हिरे खाऊ शकत नाही, बरोबर आहे. कॉस्ट ऑफ लिव्हिंग तर तेवढंच राहणार एका ठराविक, एकदा लक्झरी स्वतःचं एरोप्लेन घेईल, स्वतःचं हे घेईल, एकदम लक्झरी हाऊस करेल, पण त्याच्या पलीकडे काय खर्च आहे, खाणार तर खाण्याची कॉस्ट तर सेमच आहे ना, बरोबर का नाही. असं नाही किंवा त्याला ड्रिंक करायचा हे किती भारीतलं ब्रँड ब्रँड तरी त्याने हे केलं तरी शंभर करोडचा त्याचा खर्च होऊ शकत नाही ड्रिंकला. एक प्रॅक्टिकल आपण एक्झाम्पल पाहिलं तर एका ठराविक लिमिट नंतर मित्रांनो खर्च लिमिटेड राहतात आणि मग इन्कम तुमचा जास्त वाढतो. लक्षामध्ये असे होतं, बऱ्याच लोकांना सॅलरी सुद्धा खूप मोठे पॅकेज असतात, बारा लाख पंधरा लाख एक एक कोटीचे सुद्धा लोक असतात. म्हणजे नोकरीमध्ये पण सुद्धा त्यांचं इन्कम वाढत जातो, तसं तसं आपण इन्व्हेस्टमेंट पण काय केली पाहिजे, आपण वाढवत गेली पाहिजे. मग त्या त्या कॉस्टमध्ये काय होतं, आता आमच्यासारख्या बिझनेस पर्सनचा काय होतं, वन पर्सेंटच्या आतमध्येच खर्च हे होतात, म्हणजे पूर्ण इन्कमच्या वन पर्सेंटच्या आतमध्ये जरी पाच दहा लाख रुपये जरी मंथली हे केलं, खर्च जरी झाला तरी पण तो वन पर्सेंटमध्येच बसतो. तर जसं जसं मी काय म्हणतो इन्कम वाढेल तुमचा, म्हणजे तुमच्या जॉबमधून तुमचा नोकरीमधून जसं जसं तुमचं उत्पन्न वाढेल तस तसं खर्च नाही वाढवायचे, तस तसं काय वाढवायचे, तस तसं इन्व्हेस्टमेंट वाढवत जायची. मग त्यावेळेस काय रूल यूज करायचा, तर rule of forty twenty forty. ज्यांना व्यवस्थित शिकून कोर्स करायचा आहे त्यांच्यासाठी एक नंबर सेव्ह करून ठेवा, सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा. प्रोफेशनली शिकायचं असेल, कोर्स करायचा असेल तर तीन महिन्याचा आपला कोर्स आहे मास्टर इन ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट नावाचा. त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबरची लिंक दिलेली आहे, तिथं तुमचं नाव मोबाईल नंबर टाका, आपली टीम तुम्हाला कॉल करेल आणि तुम्हाला क्लासेसबद्दल माहिती देईल. आणि तिथं किंवा तुम्ही काय करा, तुम्ही तुम्हाला जर डाऊट असेल तर लगेच कॉल करा सत्तर सत्तावन्न दहा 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 वरती, आणि हा नंबर भारती शेअर मार्केट नावाने लगेच तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा प्रत्येकाने. लक्षामध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा मित्रांनो. तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती नेक्स्ट ट्रेनिंग पाहिजे की सर ह्या ह्या टॉपिकवरती नेक्स्ट ट्रेनिंग घ्या तुम्ही, तर मला तो टॉपिक तुमचा मला कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने सजेस्ट करून टाकायचा आहे. आणि तुम्ही आता कुठल्या जिल्ह्यामधून समोर हा व्हिडिओ पाहतायत, प्रत्येकाने आपला जिल्हा मला एकदा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येतं की आपल्या महाराष्ट्रामधून कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक कनेक्ट होतात. तर प्रत्येकाने आपला जिल्हा समोर व्हिडिओ पाहतायत एकदा कमेंट करून टाकायचा आहे. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका मित्रांनो, खूप महत्त्वाचे नॉलेज व्हॅल्युएबल कॉन्टेंट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझा एक आयुष्यामधला व्हॅल्युएबल वेळ मी मित्रांनो आपल्या महाराष्ट्रासाठी, मराठी लोकांसाठी मित्रांनो मी देत असतो. तर तुमच्या जर लाईक्स आल्या तर मित्रांनो बरं वाटतं. तर सगळ्यांनी व्हिडिओ लगेच लाईक करायचा आहे. नवीन लोक ज्यांनी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही, पुन्हा एकदा सांगतो, सोमवार, बुधवार आणि शुक्रवार दररोज रात्री आठ वाजता आपण आपण व्हिडिओ पब्लिश करणार आहे, आपलं फ्री ट्रेनिंग पब्लिश करणार आहे आपल्या YouTube चॅनलवरती. तर सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मित्रांनो आपण प्रत्येक गावामध्ये एक फ्रँचायझी द्यायचं चाललंय आपलं. महाराष्ट्रामध्ये आपण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक पिनकोडला आपण एक फ्रँचायझी देणार आहोत. तर तुमच्या पिनकोडला फ्रँचायझी गेली की एकदा चेक करा. आणि जे लोक बिझनेस करायला सिरियस आहेत आपली फ्रँचायझी आपण कुठल्याही व्यक्तीला देत नाही. अगोदर त्याचा प्रॉपर इंटरव्ह्यू होतो, खरंच त्याला बिझनेस करायची इच्छा आहे का, खरंच त्याला लाईफमध्ये पुढे जायचं आहे का, तर अशाच पर्सनला आपण मित्रांनो फ्रँचायझी पार्टनर म्हणून भारतीय शेअर मार्केटचं अपॉइंट करतोय. एका गावामध्ये आपण एकच फ्रँचायझी पार्टनर देणार आहे. तर तुम्हाला शेअर मार्केटच्या सेक्टरमध्ये स्वतःचा व्यवसाय उभा करायचा असेल तर भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन तुम्ही काम करू शकता. येणारे वीस वर्ष, तीस वर्ष, पन्नास वर्ष मित्रांनो शेअर मार्केटच्या व्यवसायामध्ये करिअर करण्यासाठी खूप चांगलं आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल एक्झिस्टिंग तुमचा बिझनेस आहे, प्रॉपर वर्क करत नाहीये, एक्झिस्टिंग बिझनेसमध्ये मार्जिन राहिलेलं नाहीये, तर तुम्ही शेअर मार्केटच्या व्यवसायामध्ये तुम्ही मित्रांनो एंट्री करू शकता किंवा फ्रेश जर्नी तुमची शेअर मार्केटमध्ये स्टार्ट करू शकता. ज्यांना फ्रँचायझी घ्यायची आहे त्यांच्यासाठी व्हिडिओच्या खाली जायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तीन नंबरची लिंक दिलेली आहे, तिथं तुमचं नाव, मोबाईल नंबर भरा किंवा दिलेल्या नंबरवरती कॉल करा, तुम्हाला फ्रँचायझीबद्दल माहिती मिळेल. आणि आणखीन महत्त्वाची गोष्ट, आपल्या फॅमिलीच्या, आपल्या कुटुंबाच्या सेफ्टीसाठी प्रत्येक फॅमिलीचा Term Insurance आणि Health Insurance असणं हे आजच्या काळामध्ये खूप गरजेचं आहे. म्हणून मी त्याला नीड्समध्ये टाकलं होतं सुरुवातीला व्हिडिओमध्ये, आलं लक्षामध्ये. तर प्रत्येकाने आपल्या फॅमिलीचा टर्म आणि हेल्थ इन्शुरन्स आहे का, नसेल तर तो लगेच हे करून घ्या, काढून घ्या. आणि बेस्ट प्लॅन कुठला आहे ह्याची माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या खाली पाच नंबरची लिंक आपण टाकलेली आहे.